महादेवाच्या पिंडीवर थेंब थेंब पाणी टाकणारे कलश का ठेवलं जातं? जाणून घ्या यामागील रहस्य. भगवान भोलेनाथ हे देवांचे देव आहेत. महादेवांच्या मंदिरात जेव्हा आपण जातो, तुम्ही पाहिलं असेल, शिवलिंगावर एक पाण्याचा कलश असतो. त्यातून थेंब थेंब पाणी शिवलिंगावर पडत असतं. यामागील कारण तुम्हाला माहिती आहे का? धार्मिक शास्त्रानुसार शिवलिंगावरील कलशातून पाणी टाकण्याचे रहस्य सांगण्यात आलंय. शिवपुराणात असं सांगण्यात आलंय की महादेवाने समुद्रमंथनाच्या वेळी 14 रत्नांपैकी एक विष बाहेर पडले. भगवान शिवाने ते विष प्यायले. त्यांचं डोकं आणि घसा गरम झाला होते. त्यानंतर महादेवाला थंड करण्यासाठी त्यांच्यावर पाणी टाकण्यात आलं होतं. त्यामुळे महादेवांना थोडा आराम मिळाला होता. तेव्हापासून महादेवाला जलाभिषेक खूप आवडू लागला असं शिवपुराणात सांगण्यात आलं आहे. त्यामुळे धर्मशास्त्रात शिवलिंगावर जलाभिषेक करणे शुभ मानले गेले आहे. त्यामुळेच महादेवांचे डोके आणि घसा थंड ठेवण्यासाठी शिवलिंगाच्या वर पाण्याचे कलश ठेवण्यात येतं, ज्यामुळे 24 तास शिवलिंगावर थेंब थेंब पाणी पडत राहतं. असे मानले जाते की जो भक्त शिवलिंगावर जलाभिषेक करतो त्याच्यावर भगवान शंकरांची कृपा सदैव राहत असते. भगवान शिवावर उष्णतेच्या मोठ्या प्रभावामुळे भगवान शिव देखील खूप क्रोधित होतात. त्याला हलाहल म्हणतात. म्हणून असे केले जाते जेणेकरून क्रोध शांत होईल आणि मन, मेंदू आणि शरीर थंड होईल. जो व्यक्ती घागरदान करतो, जो घागरात छिद्र करतो, तो त्यात पाणी भरतो आणि भगवान शिवावर ठेवतो आणि थेंब थेंब पाणी ओततो, त्यांच्यावर भगवान शिवाचे विशेष आशीर्वाद आहेत. भगवान शिव प्रसन्न होतात आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचे रक्षण होते आणि त्यांच्या सर्व वाईट कृत्यांचे क्षमा होते. मंदिरातील शिवलिंगावर ठिबकणारे पाणी एका छोट्या नळीतून बाहेर पडते, हे तुम्ही पाहिलेच असेल. या नळीला जलाधारी असे म्हणतात. धार्मिक शास्त्रानुसार कोणत्याही मंदिरात शिवजींना प्रदक्षिणा घालताना हा जलाधारी ओलांडू नये. जलाधारी ओलांडला जाऊ नये म्हणूनच महादेवाला नेहमी अर्धीच प्रदक्षिणा घातली जाते.